हा बोला सर बोलताय हा बोलतोय तुम्ही फॉर्म भरला होता सी एमपीएससीचा हो कोण बोलतोय दादा मी याच्यासाठी कॉल केलाय तुमचे डिटेल्स वगैरे आले होते माझ्याजवळ नाही गाव तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय ओके सर कशासाठी पण कुठून बोलताय रात्र झाली किती हो ऐक ऐकशल तर फॉर्म वगैरे भरला होता ना हो का पण त्याच्यामुळे तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजेल का असं कशाच पेपरच वगैरे हो मग तेच मग त्यावर की आम्ही ना नाही का पेपर वगैरे हो नाही का प्रश्न पत्रिका वगैरे तर ते आधीच देतोय कधी देत आहे आधी एक दिवस अगोदर अच्छा अच्छा हा पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही नाही का पस्तीस ते चाळीस लाख आहे असे अच्छा नहीं। दर तुमाला, दर, दर तुमाला जर तुम्हाला जर एवढं बजेट तर नाही सर आपलं हा पद कोणत्या साठी सर आम्ही तर प्रयत्न करतोय एमपीएससी च तुम्ही आता फॉर्म भरले होते ना ओके आता तुमची एक्झाम वगैरे हो हा तर आता तुमचे दोन पेपर राहणार आहे ओके हो हा मग ते दोघे आधी पहिल्या पेपरला तुम्हाला आम्ही सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जो पेपर येणार आहे पाच पाच सहा महिन्यानंतर ओके त्याच्या आधी तुमचं डॉक्युमेंट वगैरे हो आमच्याकडे जमा करावे लागतील तुम्ही पूर्ण वगैरे हो फी दिली मग लगेच तुमचे डॉक्युमेंट वगैरे हो असं तुमचे डॉक्युमेंट वगैरे हो परत भेटलेला असं आणि तुम्हाला एक दिवस अगोदरच पेपर भेट भेटून जाईल हा असं आहे मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा इच्छुक आहे पण सर मग आता रिस्क तर काही नाही पण रिस्क वगैरे काही नाही फक्त तुम्ही असं काही कोणाला सांगू वगैरे काही नका असं हो पण मग पेपर कुठे भेटेल आता आमचं से सेंटर तिकडे पुण्याकडं कि नाशिक ला बघितलं ना दादा पेपर ना तुम्हाला नाही का तुम्हाला स्वतःहून देऊ आम्ही ओके हा तुम्हाला फर्जी वगैरे वाटत असेल ना पहिल्या पेपरला आम्हाला काही सुद्धा नकोय ओके जोपर्यंत तुम्ही फायनल इयरला म्हणजे नाही का सर्व काही तुमचं ओके झालं तुमचं ओके झाल्यानंतर आम्हाला पैसे पाहिजे सगळे डिटेल वगैरे आमच्या जवळ आली डॉक्युमेंट द्यावं लागेल सर्व आहे तुमचं नाही का त्याच्यामुळे म्हटलं चला कॉल करून बघू म्हटलं काय म्हणता काय नाही जर असूक तर बघा नाही तर मग तसं काय फोर्स वगैरे काय नाही तर प्रयत्न करतोय भरपूर परत पेपर जवळ आले तसं रिपोर्ट मुळे अच्छा अच्छा <laughs> बघा मग तुमची काय इच्छा काय नाही फक्त असं करू नका नाही का असं तुमची काय इच्छा आहे काय नाही मग कॉल करा तुमचं नाव सांगते दादा नाव नाही सांगू शकत फक्त ना नाही का असं समजून घ्या तुम्ही फक्त बोला मला काय काय नाही काय नाही नाही का असं मग ते डॉक्युमेंट द्यायच्या आधी तुम्ही बघा सर्व पेपर मग प्रोव्हाइड आम्ही नाही का तुम्हाला सर्व काही देतो आम्ही ओके फक्त तुम्ही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्हाला पैसे नको आहे आता हा पेपर आहे ना ह्या पेपरचा तुम्हाला सर्व काही एक दिवस अगोदर दो ह्याच्यानंतर तो से म्हणजे चा पेपर येणार ना नाही का माझे मित्र वगैरे नाही मित्र वगैरे कोण नाही मित्र वगैरे कोण नाही मी साधा आम्हाला तुमचे सर्व डिटेल्स आले त्याच्यामुळे मग म्हणतो आमची डिटेल आलीस का हो बघा तुमची काय इच्छा आहे काही नाही मग कॉल करा आम्हाला फक्त हे लेख नाका करू कोणाला ओके हो चालतं सर नमस्कार मी रॉयल कन्सल्टन्सी प्लेसमेंट ऑफिस नागपूर हेड ऑफिस मधून बोलते लास्ट टाइम बोलणं झालेलं होतं की एमपीएससी ग्रुप बी आणि सी करिता प्रिपरेशन स्टार्ट आहे हो बरोबर आणि आता जी दोन तारखेला एक्झाम आहे सर त्याकरिता आम्ही क्वेश्चन की प्रोव्हाइड करते बरोबर मी हो तुम्हाला मीटिंग बद्दल बोलले होते तर सर एक दहा मिनिटाचं ऑनलाइन मीटिंग आहे व्हॉट्सअपवर फोन कॉल होणार तर मीटिंग कनेक्ट करू शकता का नाही नाही मॅडम आणि मला एक सांगा तुम्ही अजून काल कोणी काल रात्री कॉल केला होता का मला नऊ वाजता हो वाजता नाही सर ऑफिस बंद होते नऊ वाजता कसं पॉसिबल नाही नऊ वाजून चाळीस मिनिटाला कॉल ठीक आहे सर ठीक आहे थर्टी थ्री एट नंबर आहे नाही नाही सर याच नंबरने कॉल येईल माझा अनादर दुसऱ्या नंबरने नाही ते बोलत होते मला चाळीस लाख रुपये द्या आम्ही तुम्हाला क्वेश्चन पेपर वगैरे देऊन टाकतो आदल्या दिवशी काय नाव होत मॅडमचं काही नाव नाही विचारलं मॅडम मी नंबर एकदा चाळीस लाखात नोकरी हॅलो हा बोला नंबर सांगा शेवटचे चार अंक पाच अंक सांगेल मी हो सांगा वन सिक्स वन थ्री एट वन सिक्स वन, वन थ्री, थ्री एट मी चेक करून दोन मिनिटात कॉल करायचं का हो